दसरो झालो, दिवाळी झाली, तुळशीची लग्ना झाली, लोकांची भाता कापून झाली, तरी अजून ह्या भावा बहिणींचा प्रेम काय संपत नाही. मुंबईत जावचा घराक काय त्यांका सुदबुदच रवली नाही. माहेर एक गावता ना, सगळा गुटाळून मिळता, मग मुंबईत जाऊ कशाक व्हाया, आयता खाऊक गावता. सकाळपासून मर मर मरतय, कसला काडयेच्या किसपाटाच्या कामाची नायत. चार चार बहिणी असत आपल्या भाषेत, नंदो असत, पण आपलाच नाणा खोटा तर बोलण्यात अर्थ काय? सासू सासऱ्यांका सुद्धा समजना ना, त्यांका सांगूक जरा भावजय बसली आ, दमली आ, तेव्हा तिका मदत केली ता ना. आता मुंबईत जावचा तर कढीपत्ते होये, मुंबईत काय कढीपत्तो गावता? काय नाही गावना. सगळा हैसर हलवला की गावता. पण व्हया तर बाबा नेवचा, पण आपण आपल्या घोयाचा बांधला साफ केला ता नाही. भावजाई मिळाली आहे ना मोलकरीण म्हणून, मग करता कोण कशा?